कारदगा ग्रामपंचायतीवर तिसरी आघाडी काँग्रेस व राष्ट्रवादीची सत्ता. अध्यक्षपदी पद्मजा अलंकार तर उपाध्यक्षपदी किरण टाकळे यांची निवड. निपाणी तालुक्यातील कारदगा ग्रामपंचायतीच्या झालेल्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकीत तिसरी आघाडी राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पद्मजा ज्योती अलंकार तर उपाध्यक्षपदी किरण महावीर टाकळे यांनी एकमताने विजय संपादन केला. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून आप्पासाहेब पुजारी यांनी काम पाहिलं. यावेळी त्यांच्या समर्थकांनी फटाके व गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला.
ग्रामपंचायतीच्या विद्यमान अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा सव्वा वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता. या निवडणुकीसाठी सत्ताधारी गटाकडून पद्मजा अलंकार व किरण टाकळे यांनी अर्ज दाखल केला होता, तर भाजप गटाकडून वैशाली खराडे, सुकुमार माळी यांनी अर्ज दाखल केला होता. यावेळी सदस्यांनी केलेल्या मतदानात तिसरी आघाडीचे पद्मजा अलंकार व किरण टाकळे यांना बारा तर विरोधी गटाचे उमेदवार यांना अकरा मते मिळाली. यावेळी निवडणूक अधिकारी यांनी एका मताने तिसरी आघाडी काँग्रेस व राष्ट्रवादी गटाचे उमेदवार विजयी झाल्याचं घोषित केलं. मावळते व नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष व नोडल अधिकारी आप्पासाहेब पुजारी यांचा सत्कार विकास अधिकारी नंदकुमार फप्पे यांनी केला. विजयी उमेदवारांची वाद्याच्या गजरात मिरवणूक काढून छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर संगोळी रायण्णा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ग्रामदैवत बंगाली बाबांचे दर्शन घेतलं. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.